हाय, गुड मॉर्निंग, नमस्कार. अ, आता आपण चाललेलो आहे अ, विटीला, अ, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल. अ, तिथे अ, महाराष्ट्र शासन गृह मंत्रालयाने New Criminal Law आणलेला आहे. हे बघा, विटी स्टेशन आहे, हे विटी स्टेशन आहे आणि विटी स्टेशनवरून बघा लोक बाहेर येतात आणि बाहेर आल्यानंतर या साईडलाच बघा, अपोजिट साईडलाच आहे ना ती गल्ली आहे, या गल्लीमध्येच आहे. त्या गल्लीमध्ये या गल्लीमध्येच जायचं आपण. अ, विटी स्टेशनवरून सरळ आलो ना आपण, विटी स्टेशनवरूनच एक दोनशे मिनटाच्या अंतरावरती इथे यायचं आहे. हा जे तंबू केला आहे ना तिथे भेटायचं आहे. चला.